नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं. आणि आता झालं आहे संध्याकाळ आणि आता वाजलेलं आहे साडेसहा बरोबर. आणि आता मी जस्ट कामावरून घरी पोचलेलो आणि आता चहा बी पण पिऊन झालेला आहे. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं की उद्या आमच्या गावामध्ये एक भरपूर एक मोठा प्रोग्राम होणार आहे आणि ऑर्गनाईज केलं आहे ते Goa टुरिझमने ऑर्गनाईज केला आहे हा प्रोग्राम. आणि त्या प्रोग्रामचं नाव आहे ते शिवमहोत्सव आहे. कारण परवाच्या दिवशी शिवरात्र आहे, त्यानिमित्तानं हा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. आणि गोव्यातून तर भरपूरच लोक येणार आहे. जर तुम्ही गोव्यामध्ये असाल तर तुम्ही नक्की या. आणि या प्रोग्रामला नामांकित कलाकार येणार आहे आणि त्यांची नावं आहे ती Sudesh भोसले आणि avdhoot gupte येणार आहे आणि त्यांचा पण प्रोग्राम होणार आहे. सो भरपूर मजा येणार आहे उद्याच्या या प्रोग्राममध्ये. सो मी आता चाललो आहे तिकडं आणि लोकेशन आहे ते सातपालला आहे. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा. सो चला तर आता मी निघतोय, let's go.
तर मंडळी तुम्ही आता इकडे बघू शकता जे उद्या वेगवेगळे कार्यक्रम होणार आहे ते इकडे आता दिलेले आहे आणि लाईव्ह परफॉर्मन्स असणार आहे. संध्याकाळी सात साडेसातपर्यंत मे बी सुरू होईल. आणि मगाशी सांगायचं राहून गेलं की इकडं उद्या sonali kulkarni पण यांची पण उपस्थिती असणार आहे या शिवमहोत्सव उत्सवाला. सो नक्की या तुम्ही मंडळी.
तर मंडळी हा जो कार्यक्रम आहे तो संध्याकाळी पाच वाजता सुरू होणार आहे आणि या कार्यक्रमाला डॉक्टर प्रमोद सावंत म्हणजेच गोव्याचे सी एम आणि त्याचबरोबर Goa टुरिझमचे मंत्री रोहन खंवटे आणि तसेच सावड्डे मतदारसंघाचे आमदार डॉक्टर गणेश गावकर हे पण उपस्थित असणार आहे. तर मंडळी तुम्ही आता इकडं बघू शकता, इकडं आता काम जोराने चालू आहे. हे बघा, पेंटिंगचं काम चालू आहे इकडं. हे बघा. आणि आजचा हा लास्ट दिवस आहे, कारण उद्या हा प्रोग्राम आहे. सो त्याच्यामुळे ही आता जोरदार तयारी चालली आहे यांची. आणि बघा ही स्टेज आहे, तिथं उद्या प्रोग्राम होणार आहे. आणि तुम्ही इकडं ग्राउंड बघू शकता किती मोठा आहे तो, भरपूर मोठा आहे. आणि हजार लोक एवढी बसण्याची इकडं सोय आहे बघा. आणि खुर्च्या बी वगैरे अजून मांडायचे त्यांचं. सो उद्या सकाळी मे बी ते ठेवेल. आणि अजून बरंचसं काम बाकी आहे इकडं. सो आता उत्कर्ष यायचा आहे, उत्कर्ष त्याला विचारूया, तो इथलाच आहे गावातला. सो त्याला विचारूया आणि काय काय प्रोग्राम बी असणार आहे ते. सो चला वय भाई आमचं इल्ला सांगा. <laughs> आणि हो वय गाडी घेऊन येला हांगा स्पेशल, आणि हांगाच रावता. मोठे लोक <laughs> मोठे लोक.
पळय पळय सारकें पळय आतां पळय कशी घातल्या स्टेज कशी घातल्या पळय सारकी सारकें मरे.
कशें चल्ला? काय ना मरे का.
तुजें तुजें कितें ओपिनियन आसा हेच्या बद्दल?
अरे माझे ओपिनियन कितें अजून कामूच जावना मरे.
काम जावना जातले
आयज रात बरोबर आहे.
आज रातभर. जशें तांबडे सुर्ल्याचें देवूळ वाळणी पेज लावन बांदलेले पळय तशें स्टेज बांदतले.
<laughs> सो बघूया आता कसं आहे ते. तर मंडळी तुम्ही आता इकडे बघू शकता, हा आहे नॅशनल हायवे, म्हणजे पणजी टू बेळगाव. या साईडला बेळगाव आणि जी ही साईड आहे ती पणजीम साईड आहे. आणि तो चार रस्ते होतात, बेळगाव पणजी आणि इकडं कॉलेमला जायचं आणि इकडं हा साकोर्डा. सो इकडं बोर्ड मारलेला आहे, तुम्ही बघू शकता. सो तुम्हाला इकडं यायचं आहे आणि इथून लेफ्ट घ्यायचा आहे, साकोर्डा रोड. हे बघा दिलेला आहे इकडं, तांबडी सुर्ला याच बाजूला आहे. सो नक्की या उद्या. आणि मंडळी जे प्रोग्रामचं जे लोकेशन आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, सो ते सुद्धा तुम्ही फॉलो करून तुम्ही इकडे येऊ शकता. आणि इथून पणजीपासून अराउंड कितले आसतले रे पणजेच्यान बी हांगासर येवपाक सातपाली?
पन्नास पन्नास किलोमीटर.
सो पन्नास ते साठ किलोमीटर आहे आणि एकदा बी चाळीस फोर्टी फाय असणार आहे डिस्टन्स. सो मी जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकणार आहे ते नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला सोपं पडेल यायला इकडं. सो आता आता किती टाईम झाला?
आठ वीस.
सो आठ वीस झालेले आहे आता आणि आता मी निघालो आहे परत घरी जायला. आणि फाल्यां येतलो बरें?
हय हय.
सो आम्ही उद्या सगळे येणार आहे, सो तुम्ही पण या इकडं. सो चला आता मी निघतो घरी जायला.
हं?
तर मंडळी बघा आता मला इकडे चहा प्यायला देतोय स्पेशल. आणि ऑल्टो बघायची गर्दी आहे बरं का.
बरी आसतात थंय गाडी धरूंक मेळना मरे पार्किंग.
हय तुम्ही इकडे बघू शकता पा गर्दी कितकी आहे ती. हे मेन मोल्याचं जंक्शन आणि इथला हा डॉन भाई, मोल्याचा डॉन हा.
मला चड मला
मंडळी हे बघा आता आम्ही आलोय ते इकडं सलगरमध्ये स्पेशल चहा प्यायला आणला आहे आम्हाला. हे बघा इकडे आता चहा घेतलेला आहे.
चायचे कप बारीक म्हणून ताका म्हणून ताका विचारलें ते कपान नाका म्हणून ना म्हणपाक लागलो. थंय बिस्कीट घे मरे.
कशी आहे रे चहा?
बरी बरी बरी.
बरी हा? चला तर पिऊया. मंडळी आता मस्तपैकी चहा पिऊन निघालेलो आहे मी.
Thank you भाई.
च्या निखिल आज थोडी पियो ना घरा कडेन सुद्धा. हय हय अरे फाल्यां यो, फाल्यां मेन फाल्यां.
उत्कर्ष thank you. फाल्यां मरे. Sure sure. चला तर मंडळी, आता फायनली मी आता पोचलेलो आहे घरी आणि जो उद्याचा व्लॉग होणार आहे तो एकदम जबरदस्त होणार आहे सारखा. सो आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye bye, शुभरात्री.